दोडामार्ग ते आंबेली दरम्यान सुरू असलेलं हॉटमिक्स डांबरीकरणाचं काम शुक्रवारी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी रोखलं. वाहतुकीला होणारा अडथळा टाळण्यासाठी एकाच बाजूनं लांबपर्यंत जाण्याऐवजी दोन्ही बाजूनं टप्प्याटप्प्यानं डांबरीकरण करा, बाजारपेठेतली बाजूपट्टी आणि गटार बांधणीचं काम उद्यापासून सुरू करा आणि जळक्या ऑइल ऐवजी डांबराचा वापर करून काम दर्जेदार करा, अशा मागण्या त्यांनी केल्या. दोडामार्ग तिलारी मार्गावरील दोडामार्ग आंबेली या सुमारे 2.75 किलोमीटर अंतर रस्त्याचं हॉटमिक्स डांबरीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर आहेत. योग्य प्रमाणात डांबर न वापरल्यानं अनेक ठिकाणी खडी उचलली आहे. रस्ता पूर्ण व्हायच्या आतच निकृष्ट कामाचे पुरावे समोर येत आहेत. संबंधित ठेकेदाराकडून अर्धवट स्वरूपात डांबरीकरण सुरू आहे. 100 मीटर डांबरीकरण करायचं आणि 20-25 मीटर रस्त्याचं डांबरीकरण करायचं नाही, तसंच पुढे जात पुन्हा डांबरीकरण करायचं, असा प्रकार सुरू आहे. डांबरीकरण करताना एकाच बाजूने दूरवर जायचं, दुसरी बाजू तशीच ठेवायची, यात वाहनं बराच काळ थांबवावी लागणं, वाहनं चुकीच्या बाजूने हाकणं असे प्रकार सुरू आहेत. त्यानं अपघाताची भीती वाढली आहे. दुसरीकडे याच कामांतर्गत रस्त्याच्या बाजूपट्टीचं डांबरीकरण आणि गटार बांधकाम मंजूर आहे. डांबरीकरण अर्धवट आहे. गटार खोदून ठेवून ठेकेदार दुसऱ्या कामावर गेलाय. गटार बांधकामाचा पत्ताच नाही. वाळू खडी रस्त्यातच पडून आहे. त्यामुळे व्यापारी, वाहनचालक यांची गैरसोय होते. त्यामुळे शुक्रवारी शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूराव धुरी, संजय गवस, लक्ष्मण आयनोडकर, चंदन गावकर, जीवन सावंत आदींनी निकृष्ट डांबरीकरण आणि अपूर्ण गटार बांधकामाबाबत शाखा अभियंता अशोक पोहरे यांना जाब विचारला. दर्जेदार काम होत नाही आणि गटार बांधकाम सुरू होत नाही तोपर्यंत काम थांबवा असं सांगितलं. तसंच डांबरीकरण करणाऱ्या ठेकेदाराची मनमानी चालू देणार नाही असा निरोपसुद्धा दिला. त्यानंतर श्री पोहरे यांनी गटार बांधकामाचा ठेका घेतलेल्या ठेकेदाराशी संपर्क केला आणि उद्यापासून काम सुरू करण्याबाबत सूचना केली. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.